आता बघाल ना तुम्ही तर ह्या काजूंच्या झाडामध्ये ना मध्ये मध्ये आंब्याची झाडं आहेत, मध्ये मध्ये फणसाची झाडं आहेत. ते एक लावण्याचं रिझन काय आहे ते आपण त्यांच्याकडनंच ऐकून घेऊया. नमस्कार मंडळी, मी Viraj Shelar Vlogs YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. सुंदर व्ह्यूजनी म्हणजे एक आपण आता एका कातळावरती आहे आणि तिकडे एक सुंदर असं घर आहे. सो आपण तिकडे आज आलो आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हालाच पूर्ण आपण जे ट्रॅव्हल करणार त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आणि सविस्तर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण नंतर टाकणार असतो, जेव्हा आपले गणपतीचे सगळे ब्लॉग संपतील त्याच्यानंतर ते मिक्सअप नको म्हणून आपण सेपरेट ब्लॉग होते. आणि इकडचा परिसर बघाल तर खूपच सुंदर असा परिसर आहे अगदी, आणि मस्त काजूची झाडं वगैरे लावलेत. सो त्या काजूची झाडाबद्दल ह्याच्याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये टाकू आपण थोडंफार काजूबद्दल, की काजूची संगोपना कशी केली जाते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ एक नक्की लाईक करा. सो चला जाऊया आपण आता जो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचा तिकडे आपण चाललो आहे आता. आणि हे आहे त्यांचं घर, सुंदर असं घर आहे बघा आतमध्ये. आणि हा मस्त जिना आहे, जिना तर खूपच सुंदर आहे अगदी. असं वाटतं की पिक्चरच्या शूटमध्ये वगैरे येतो ना तसं वाटतं अगदी सेटवरती. आणि असं इकडून वरती जायला आहे. आणि ही
पाणी द्या, सावकाश सावकाश.
अशी बाल्कनी आणि यांचं घर आहे, खूप सुंदर. कधीपासून आहे तिकडे तुम्ही इकडे?
3 वर्ष झाले.
3 वर्ष आली. आणि आपण इकडे काजूची लागवड केली, ही पूर्ण काजूची लागवड केली आहे. सगळेजण म्हणतात की कातळावरती काजू चांगला होतो, पण तुम्ही आंबा चांगला होतो, पण तुम्ही काजू लावले, तर काय सांगाल त्याबद्दल?
काजूही चांगला होतो.
कातळावरती काजू चांगला होतो, मग तुमचं पाण्याचं नियोजन वगैरे?
काजूही चांगला होतो. पाणी आम्ही स्वतः बोर पडल्यात, विहीर आहे, 2 बोर एक विहीर.
हां, ओके. आत्ताही आपण जी काजू झाडं बघतो ही साधारण किती वर्षाची आहेत?
3 वर्ष झाले ना, तिसरं संपेल आता जून.
ओके. तुम्ही काजू झाडं जर बघितलं ना तर खूप चांगल्या साईजची आहे, म्हणजे आज धरायला सुद्धा लागली असेल काजू.
हो हो, पहिल्या वर्षी आम्ही म्हणजे दुसऱ्या वर्षी सुरुवात झाली.
ओके, खूप चांगले. तुमच्या मेहनतीवर सगळं डिपेंड आहे, जेवढी तुम्ही मेहनत कराल तेवढे ते लवकर धरायला लागतात. खूप सुंदर असा परिसर आहे आणि बाग खूप अशी मेंटेन केली आहे बघा, खूपच बघायला वाटतं. तुम्ही एंट्रीज बघितलं की सुंदर झाले. सो चला जाऊया आपण. आता आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवूया. आणि बाल्कनी तर खूपच मस्त केलं आहे, अगदी पंख्याची गरजच नाही आहे, <laughs> लाईट वगैरे नसेल तरी चालेल. खूप मस्त असं सगळ्यांच्या बहुतेक आंब्याच्याच बाग आहे तिकडे, खूपच मस्त एकदम.
आंब्याच्या बागा.
आणि ही नारळाची ही कदाचित बाणव ही आहे ना, टेडी आहे ना?
हो, ठीक आहे.
ओके, टेडी नारळाची मस्त मस्त लागवड केलेत.
ठीक आहे, बांधवली आहे. ऑरेंज रोप आहे तो.
आणि खूप अजून 10 एक वर्षानंतर खूप ते उंच आल्यानंतर अजून मस्त खूप छान वाटेल बघायला. खूप सुंदर असा परिसर आहे इकडचा, खूप मस्त. कसं वाटतंय अमय, घर असं होतं?
एकदम मस्त. असंच असावं.
हा
अशा म्हणजे नैसर्गिक वातावरणात असावं.
हां,
चारी बाजूला पूर्णपणे नेचर, एकदम मस्त.
येस. नाही, आपण मुंबईची तर ट्रॅफिकची जिंदगी जगत असतो, त्यामुळे असं सुकूनमध्ये आपलंही सुद्धा घर आहे, ते रोड असल्यामुळे तो गाड्या बिड्या, पण इकडं अगदी रिलॅक्समध्ये एकदम.
तेच. गाड्या ते एकदम पूर्णपणे गावात आल्यासारखं.
हां, म्हणजे हा खरा गावचा फील येतोय आपल्याला. खूप सुंदर असं वाटतं परिसर अगदी. आता बघाल ना तुम्ही तर ह्या काजूंच्या झाडामध्ये ना मध्ये मध्ये आंब्याची झाडं आहेत, मध्ये मध्ये फणसाची झाडं आहेत. ते एक लावण्याचं रिझन काय आहे ते आपण त्यांच्याकडनंच ऐकून घेऊया. आपण आता बघतो ना, ते कलमाची झाडं आहेत, त्याच्यामध्ये काजू झाडं आहेत, त्याच्यामध्ये अजून कसले असे झाडं लावलेत, ते लावण्याचं रिझन काय होतं तुमचं?
रिझन काय म्हणजे इथला कोकणातला शेतकऱ्याचं कसं आहे की पहिल्या वर्षी त्याला असलेले पैसे खर्च करतो.
बरोबर
1-2 वर्ष 3 वर्ष तो आपल्याकडे असलेली तुटपुंजी जमा असेल ती खर्च करून मोकळा झाला की नंतर मग त्याच्याकडं इन्कम नसते.
बरोबर.
आणि काजूमध्ये कसं, काजू सलग हा तिसऱ्या वर्षी तर फुल धरावाच लागतोय. हापूस साधारण धरायचं म्हटलं तर 15 वर्ष, 10 ते 15 वर्ष त्याला जात आहे. मग तो शेतकरी डेव्हलप होऊ शकत नाही आणि तो उभा राहू शकत नाही मुळात आधी कोकणातला शेतकरी. त्याकरता आम्ही हे आमच्या पद्धतीने हे केले, एक लागवड केली, एक काजू, 2 काजू, एक हापूस.
लागू म्हणजे बरोबर
उद्या कसं आहे, तो हापूस मोठा व्हायला लागला की काजूची छाटणी करून आपण त्याला जवळ आणू शकतो. हापूसचं अंतर वाढलं जागेचं.
बरोबर.
अशा संदर्भात आम्ही ते लावलं आहे. एवढं हे कृषीवाले सुद्धा आमच्याकडे येऊन गेले, त्यांनी सुद्धा आमचं एक मुलाखत घेतली होती जिल्हा अधिकारी, कृषी जिल्हा अधिकाऱ्यांनी. मग तुम्ही असं का लावलं, तर त्यांना आम्ही सांगितलं, ते म्हणाले तसं नाही पाहिजे की शासकीय अनुदान घेण्यासाठी सलग सलग प्लॉट पाहिजेत. पण सलग प्लॉट घेताना कोकणातला शेतकरी मागे का राहिला त्याचं कारण मी त्यांना सांगितलं की सर्वसामान्य एकरभर 2 एकरभर ज्याची जागा असेल तो बाग करू शकत नाही, बागायतदार बनू शकत नाही. त्याला खरं हे कारण आहे की त्याचे असलेले पैसे संपले की तो बागेकडे परत बघत नाही.
ओके, नक्कीच. तुम्ही जर इकडची बाग बघाल ना, ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बघा, तुम्ही इकडूनही बघितलात तर एका लाईनमध्ये दिसतंय, इकडून जरी बघितलं तर एका टोक दिसतंय. म्हणजे ते जे पद्धत लावले ती खूप सुंदर पद्धतीने एक जपानी पद्धत या पद्धतीने लावले आणि लागवड आणि तुम्ही स्वतः मेहनत करताय सगळं, कुठलाही कामगार नाही आहे.
स्वतः स्वतः
आणि हा 14 एकरचा लँड आहे. 14 एकरमध्ये पूर्ण काजू आणि आंबाची लागवड आहे. त्यामुळे कोकणी माणूस मेहनत करतोय, खूप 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 सारी मेहनत करतोय. आणि त्याचं हेच ते श्रेय आहे की एवढं सगळे बाग डेव्हलप केले आणि मस्त नारळाचे झाडं आणि त्याच्यामध्ये हा सुंदर असा बंगला मधोमध, खूपच सुंदर आहे.
अच्छा, आधी बघितलं टेरेसवरून आणि हा असा बंगला आहे. हा आपण बंगल्याच्या बॅक साईडला आहेत आणि फ्रंट साईड तिकडे गॅलरी वगैरे. खूपच सुंदर असं नियोजन आहे त्यांचं. म्हणजे चिक्कूचं झाड, आंब्याचं झाड, काजूचं झाड आणि अशा प्रकारे त्याची लागवड केली. खूप सुंदर लागवड आहे, म्हणजे नियोजन खूप सुंदर आहे. आम्हाला काय वाटतंय, खूप भारी ना?
खूपच भारी, खूपच भारी.
हां
हे सर्व म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने वगैरे केलंय ना काम, त्याची म्हणजे उल्लेखनीय आहे.
हां, उल्लेखनीय, खरंच उल्लेखनीय आहे. बघूनच प्रसन्न वाटलं. चला जाऊया आपण आता पुढे.
पुढे पुढे पाऊस येतो, पुढे पाऊस
तिकडे पुढे पाऊस पडतोय तो तिकडे. इकडे पूर्ण ऊन पडलंय. ह्या साईडला सुद्धा पाऊस नाही आहे. म्हणजे कात्यावरनं हा एक निसर्गरम्य असा अद्भुत चमत्कार एक बघायला भेटतो आपल्याला.
बघायला भेट, बघायला भेट
जवळजवळ आपण 100 ते 150 किलोमीटर, 100 किलोमीटर अंतर तरी इझी आपण बघतोय, पूर्ण बघायला भेटते इकडून.
अंतरावर एंड म्हणजे.
हे बघा, आता आपण बागेमधून चाललोय. आता आपण चाललोय पोल्ट्री फार्मवरती. खूप सुंदर असं नियोजन आहे काजूचं, आंब्याचं. इकडे सुद्धा काजूची झाडं लावलेत. आता झाडांना पालवी फुटायला सुरुवात होईल.
हो,
हे बघा, हे बघा, पालवी फुटायला सुरुवात झाली.
याला मोर लवकर येतो.
हां, ह्याला मोहर लवकर, म्हणजे आता ह्या महिन्यात पालवी आले म्हणजे तो पुढच्या महिन्यापर्यंत मोहर टाकायला सुरुवात करेल. आता अजून 2 महिने, नोव्हेंबरमध्ये पालवी जून झाली की लगेच मोहर यायला चालू होतो.
नोव्हेंबर.
हे बघा, हे
बरं, जरा गेट बंद उघडून मावशी आहे ना वरती फिरवा सांग बुवा.
ह्याच्या बाजूने पूर्ण करंट लावलेत, म्हणजे कोण चोरी करू नये किंवा कुठला म्हणजे साप प्राणी वगैरे कोणी आतमध्ये जाऊ नये, कोंबडी खाऊ नये म्हणून. आणि याचं संपूर्ण माहिती तुम्हाला एक सेपरेट ब्लॉगमध्ये भेटेल नक्कीच.
नमस्कार मंडळी, आत्ता आपण हा जो पोल्ट्री फार्म बघतोय, हा पोल्ट्री फार्म अगदी खूप सुंदर नियोजनबद्ध असा पोल्ट्री फार्म आहे आणि याचा संपूर्ण माहिती तुम्हाला लवकरच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच लवकरच. खूप सुंदर नियोजन आहे. कमी खर्चामध्ये कुक्कुटपालन कसे करावे, त्यांचं नियोजन कसं असलं पाहिजे आणि उत्कृष्ट दर्जाचे एक इलेक्ट्रिक फेन्सिंग करून त्यांनी आपलं श्रम कमी करून एक चांगल्या पद्धतीने त्यांनी कुक्कुटपालन केलं आहे. सो लवकरच आपल्या चॅनलवरती हा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. सो चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण आलो बारक्या मिस्त्रींच्या घरी आता आणि सुंदर अशी मूर्ती आहे मातीची, चिनी माती म्हणजे शाडू मातीची आणि ओरिजिनल धोतर नेसवलं आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. गावचं घर म्हटलं की असं मस्त अंगणामध्ये झाडं असतात आणि मस्त ही पिवळ्या फुलाची झाडं आहेत बघा इकडे, खूप भारी वाटते. आणि असं इकडे घर. सो चला आम्ही निघूया.
चला, टाइम झाला, आरतीचा पण वेळ झाला.
मस्त नारळी सुपारीची झाडं आहेत. आरतीत आमच्या वेळ झाला, चला जाऊया.
आमचा वेळ कधी गेला आम्हाला समजलंच नाही. सो आम्ही गडबडीमध्ये आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर खूपच उशीर झाला होता आणि आमच्या आरतीला सुद्धा सुरुवात झाली. सो मी आरती ऐकून घ्या.
फायनली आपण इसवलीतून आलो आणि आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला तो म्हणजे आपल्या गणपती विसर्जनचा. आणि आत्ताच एक राऊंड मारून आलो मस्त वेळ खाली. काय पाहिजे बाबा ते त्यांना लवकर, काय पाहिजे काय. आणि इकडे बाय आलेली आहे. <laughs> सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आपल्याला कमेंट करून कळवा. आणि Viraj Shelar Vlogs YouTube channel जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ थोड्या दिवसांनी येतील गणपतीची सिरीज संपल्यानंतर. खूप सारे शूट बाकी आहेत. सो उद्यापासून सर्व शूट सुरू होणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पुढे बघायला भेटेल लवकरच. चला.